राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अकाली निधन झालंय. मृत्यूपूर्वी अजित पवारांनी दिलेला तो अखेरचा सल्ला. अजित पवार म्हणाले होते की राजकारण लय वंगाळ आहे. जमिनीचे पैसे आले असतील तर राजकारणात पडू नका. धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा आणि निर्व्यसनी जीवन जगा. काहींना जमिनीचे पैसे आले की लगेच राजकारणात उडी घ्यायची हौस होते. बायकोला उभं करा, तू निवडणूक लढ, असं करू नका. पैसे संपले की काय करणार? दोन हाताला चुना लावून ठोठो करणार? त्याचा काहीच उपयोग नाही. साधू संतांनीही आपल्याला तेच सांगितलं असल्याचं नमूद करत अजित पवारांनी धंदा पाणी सांभाळा, आयुष्य नीट जगा असा सल्ला लोकांना दिला होता. अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्रानं उमदा नेता गमावला. राजकारणात टीका होते. अजित पवार फार कमी टीका करायचे. त्यांनी वेगळी भूमिका घेतली तेव्हा आम्ही टीकेचे बाण सोडले. ते शांत राहून काम करत राहिले. राजकारणात अशी माणसं दुर्मिळ असतात. अत्यंत उमद्या वयात ते आपल्यातून निघून गेले. राजकारणात फार मोठी खेळी ते करू शकले असते. अलीकडेच अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले, त्याचा आनंद सगळ्यांना झाला, कार्यकर्त्यांना होता. काका पुतणे एकत्र आले, त्याचा आम्हाला आनंद होता, पण हा आनंद फार काळ टिकला नाही. राजकारण कोणत्याही स्तराला गेलं तरी पवार कुटुंब अभेद्य राहिले. पवार कुटुंबावर हा सगळ्यात मोठा आघात आहे. शरद पवारांनंतर अजित पवार कुटुंबाचे कर्ते पुरुष होते. अशा कर्त्या पुरुषाचं जाणं यासारख्या भीषण दुःखात कशात नाही, असं सांगत संजय राऊतांनी अजित पवारांच्या निधनावर शोक व्यक्त केला. ज्या बारामतीतून अजित पवारांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली, त्याच बारामतीत अजित पवारांचं अकाली निधन होणं हा विचित्र योगायोग समोर आला.